का रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे हलके फुलके कुरकुरीत एकदम क्रिस्पी असे पालक भजे. त्यासाठी मी एक मूठभर इथं पालक घेतलेली आहे. आता ही मी पालक थोडंसं मीठ लावून स्वच्छ धुवून घेणार आहे. यावरती थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आता ही आपल्याला पालक स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून याच्यावरती किटाणू वगैरे बसलेले सर्व निघून ही भाजी एकदम स्वच्छ होऊन जाईल. भाजी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याचे मोठे मोठे दाट काढत आपल्याला भाजी एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. छोटे छोटे पानं असेल तर आपण असेच पिठामध्ये बुडवून डायरेक्टली भजे करू शकतो, पण हे पान मोठे असल्यामुळे इथे मी बारीक असे कट करून घेणार आहे. तर इथे पूर्ण पालक कट करून झालेली आहे. यामध्ये मी घालणार आहे 2 मोठे चम्मच बेसन पीठ, त्यामध्ये 1 मोठा चम्मच तांदळाचं पीठ घालणार आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं, चवीपुरतं लाल तिखट, एक अर्धा छोटा चम्मच हळद, चवीपुरतं मीठ, थोडासा याच्यावरती मी ओवा घालणार आहे चोळून, आणि अगदी नावाला चिमूटभर असा मी याच्यामध्ये खायचा सोडा टाकून घेणार आहे. आता हे पीठ आपल्याला असंच इथे मिक्स करून घ्यायचं आहे. याला असंच पाणी सुटेपर्यंत चोळून चोळून मिक्स करायचं आहे. अगदी इथे आपल्याला एकदम कोरडं जर वाटलं तर अगदी नावाला 1 चम्मच भर असं पाणी टाकून परत आपल्याला बेसन पीठ आणि पालक अशी मिक्स करून करून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे छान आपलं असं सर्व बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपण एकदम कडकडीत तेल करून भजे बनवायला घेऊयात. इथे गॅसवरती तेल ठेवून आपला एकदम कडकडीत गरम झालेला आहे. आता गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि हव्या त्या आकाराचे आपल्याला छोटे मोठे असे भजे टाकून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला आता भजी तळून घ्यायची आहेत. 2 ते 3 मिनिट आपल्याला एकाच साईडकडून भजे एकदम कुरकुरीत असे तळून द्यायचे आहेत. नंतर आलटी पलटी करून तळायला सोडायचे आहेत. अशा प्रकारे आपले एकदम कुरकुरीत असे भजे सर्व पालक भजी सर्व तळून झालेले आहेत. एकदम कुरकुरीत लागतील अशी.
चला तर आपली सर्व भजी एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी तळून झालेली आहेत. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.